नमस्कार, मी अमृता दीक्षित. आपण पाहत आहात आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनी.
काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आसाम येथे राहुल गांधी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज स्टेशन रोड येथील काँग्रेस कार्यालयाबाहेर शेकडो कार्यकर्ते एकत्र येत शहर काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण व प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या हल्ल्याचा निषेध करीत जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी शहर काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे, काँग्रेस नेते रवींद्र आंग्रे, महिला अध्यक्षा स्मिता वैती, रेखा मिरजकर, शेखर पाटील, प्रवक्ते राहुल पिंगळे, प्रदेश सदस्य जे. बी. यादव, प्रदीप राव, सुखदेव घोलप, राजेश जाधव, शकीला शेख, निशिकांत कोळी, रमेश इंदिसे, शैलेश शिंदे, रवींद्र कोळी, मंजूर खत्री आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आसाममध्ये राहुलजींची यात्रा अडवण्यात आली, राहुलजींवर भ्याड हल्ला करण्यात आला. आसामच्या बीजेपी, आमचे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि भरीसभर म्हणून राहुलजींना तिथल्या मंदिरात जाण्यापासून रोखण्यात आलं. सांगितलं की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिरात जावं यावं. म्हणजे राहुल गांधीला एकीकडे मोदी सरकार म्हणतायत, मोदी म्हणतायत की तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा या ठिकाणी, आणि काँग्रेसवाले प्रार्थना करायला गेले की त्यांना अडवायचा प्रयत्न करतात आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी नाना पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठाण्यात मनोज शिंदे असतील, इतर सर्व नेते असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठाणे काँग्रेसने हे आंदोलन छेडलेलं आहे. ह्याच्यातून आम्ही चेतावणी देतो बीजेपीला आणि मोदी सरकार का जिथे जिथे तुम्ही आम्हाला रोखण्याचा प्रयत्न कराल, काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर येऊन तुमचा विरोध करतील. या ठिकाणी पुन्हा एकदा स्वातंत्र्याची लढाई आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि वेळ पडली तर या ठिकाणी जीवाच्या याची पर्वा न करता तुमच्या या जुलूमशाहीला, तुमच्या हुकुमशाहीला आम्ही विरोध करत राहणार.
त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकार लागलेली आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी लोकशाही मार्गाने ज्यावेळेला जनता संपूर्ण देशामध्ये राहुलजीचा वावा करत आहे, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांच्या मागे जात आहे. आज अन्यायाविरुद्ध जी यात्रा निघाली आहे त्याच्याही मागे या ठिकाणी जात आहेत. आसामचा मुख्यमंत्री हा भ्रष्टाचारी आहे आणि ह्या असताना देखील त्या भागातली जनता जेव्हा राहुलजींबरोबर चालते त्यावेळेला त्यांच्या विरोध करण्यासाठी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पाहिलं असेल, तुमच्याच माध्यमातून त्या ठिकाणी 25-30 गुंडाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे राहुलजी त्या ठिकाणी सर्व संपन्न आहे, स्वतः त्यापासून उतरून गेले, त्यावेळेला ते त्यांना पळावं लागलं. अशा प्रकारचे चिरकुट धंदे या ठिकाणी चालू केलेत. या ठिकाणी त्या राम मंदिराच्या माध्यमातून देखील आम्ही दर्शन करायला राहुलजी गेले, त्यांना देखील तिथे रोखण्यात आलं. असा वाईटपणा या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा डाव मोदींचा आहे आणि मोदी घाबरलेले आहेत. आमची यात्रा चालू राहणार. ठाण्यात देखील लवकरात लवकर या ठिकाणी यात्रा राहुलजी लोकांना भेटायला येणार आहेत. आमचे प्रांताध्यक्ष आणि आमचे सर्व राष्ट्राचे जे नेते आहेत या सर्व ठाण्यामध्ये येणार आहेत आणि त्या ठाण्याला देखील राहुलजींची आवश्यकता आहे आणि न्यायाची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे न्याय यात्रा ही चालू राहणार. कितीही तुम्ही अडचणी निर्माण केल्या तरी आम्ही ते करून राहणार. नागरिकांना येणाऱ्या 2024 या 2024मध्ये आम्ही सत्तेवर येऊन लोकांची काम करणार.
महिला
ताई, आज आंदोलन केले मोदी सरकारच्या विरोधात, काय सांगाल?
आज आमचे राहुल गांधी न्याय यात्रेसाठी निघालेले असताना त्यांच्या बसेस अडवल्या गेल्या, त्यांना देवळात जाण्यापासून अडवलं गेलं. हे फार मोदी साहेब फार चुकीचं करत आहेत. आपले देशाचे पंतप्रधान आहेत ते, पण त्यांनी हे ज्या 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 वेळेस त्यांनी सगळ्यांना देवळात जाऊन दिवे लावा, सगळ्यांनी देवळात जा असे सांगत असताना त्यांनी आमच्या राहुलजींना देवळात जाण्यापासून त्यांनी रोखलेलं आहे. त्याबद्दल आम्हाला खूप तीव्र राग आलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही हे आंदोलन इथे करत आहोत.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात भारत जोडो न्याय यात्रा जी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली जी चालू आहे, त्या यात्रेवर आसाममध्ये भारतीय जनता पार्टीचे झेंडे घेऊन त्यांनी राहुलजींना रोखण्याचा प्रयत्न केला आहे. एकीकडे लोकशाहीचा हा गळा घोटण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय. संपूर्ण देशभरात संविधानात्मक मार्गाने राहुलजींनी यात्रा सुरू केलेली आहे. सर्व परवानग्या घेतल्यात, तरीही भारतीय जनता पार्टीचे 5-25 चिरकुट कार्यकर्ते येतात आणि राहुलजी सारख्या नेतृत्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न करतात आणि अशा पद्धतीचं आव्हान काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कदापि सहन करणार नाही. संपूर्ण देशभरात अशा पद्धतीचं आंदोलन काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. ठाण्यातही आज आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विक्रांत चव्हाण साहेब, आमचे दुसरे नेते मनोजजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्ते एकवटले आणि राहुल गांधीच्या यात्रे जो झालेला हल्ला आहे त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवलेला आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असून आज दोन शाखांचे उद्घाटन होत आहे. ही अभिमानाची बाब आहे. या शाखेच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडविण्यात येणार आहेत. संपूर्ण देश 500 वर्षांपासून वाट पाहत होता की श्रीराम लल्लाचे मंदिर कधी बांधणार. कल ते मंदिर साकार झाले. देशभरात दिवाळी साजरी झाली. राज्यात जे भूकंप येतच राहतील, ठाकरे गटाचे लोक रोज पक्ष सोडून शिवसेनेत येत आहेत. येणाऱ्या काळात आणखी सामील होतील आणि असे भूकंप होतच राहतील, असे खासदार एकनाथ शिंदे म्हणाले आहेत.
आज शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के जन्मदिन पर दहिसर और कांदिवली में शाखा क्रमांक 29 और शाखा क्रमांक 2 ऐसे दो शाखाओं का जो है यहाँ पर उद्घाटन जो है हुआ है। और आज ही के दिन जो है, जिस दिन शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का जन्मदिन है, उस दिन पर ये शाखा का उद्घाटन हो रहा है। हमारे लिए बहुत बड़ी बात है। और आज के दिन से जो है ये शाखा के माध्यम से जो है सभी लोगों की समस्या हो तो समस्याओं का निपटारा जो है इस शाखा के माध्यम से हमारे शाखा प्रमुख है, सभी पदाधिकारी है, वो इस दिन से करेंगे।
500 वर्षों का सपना पूरा होगा, रामलला विराजमान हो गए, लेकिन मुंबई में कुछ घटनाएं देखने को
मुझे लगता है कि कल पूरे देश ने जो है, जो पूरा देश इंतज़ार कर रहा था 500 साल तक कि रामलला का मंदिर कब बनेगा, कल वो मंदिर जो है यहाँ पर बना और पूरे देश में जो है दिवाली जो है मनाई गई। पूरे देश जो है, पूरा देश आनंदित था।
लेकिन कुछ घटनाएं जो है जो हमें शर्मिंदा करती है, वो भी घटनाएं जो है कुछ क्षेत्रों में हुई। मुझे लगता है कि पुलिस जो है योग्य प्रकार से कार्रवाई जो है उन पे करेगी।
मनोज जरांगे पाटिल मुंबई में आ रहे हैं, उनकी लगातार ये मांग है कि आरक्षण को लेकर सरकार की तरफ से कोई आश्वासन नहीं।
सरकार इतने दिनों तक, जब से ये आंदोलन शुरू हुआ है तब से सरकार जो है और मुख्यमंत्री महोदय जो है पूरी तरीके से जो है सकारात्मक है। जो जो उन्होंने कहा वो वो सरकार ने किया। आप अगर देखते होंगे तो कुनबी दाखिलों का भी जो है सिलसिला वो भी रोज शुरू है। 54 लाख जो है, 54 लैक्स, ये बहुत बड़ा नंबर है कि इतने दाखिले जो है ये हम लोग ने दिए हैं और अभी भी वो सिलसिला जो है जारी है। गांव-गांव में जो है सर्टिफिकेट देने का काम वहाँ पर चल रहा है। तो ऐसे नहीं है कि सरकार कुछ कर रही नहीं है, सरकार कर रही है। सरकार ने एक बड़ा सर्वे भी वहाँ पर लगाया है जिससे जो है मराठा समाज को जो है जल्द से जल्द जो है आरक्षण देने का काम यहाँ पर करेंगे। माननीय मुख्यमंत्री महोदय ने पहले ही कहा है कि मराठा समाज को जो है आरक्षण देने का काम जो है सरकार जो है जल्द से जल्द करेगी। लेकिन इसमें टेक्निकल जो है, पहले भी हमने आरक्षण दिया लेकिन वो सुप्रीम कोर्ट में नहीं टिका। इस बार जब भी आरक्षण देंगे वो सुप्रीम कोर्ट में भी टिकना चाहिए। इसके लिए जो है जो भी बातें हैं वो सभी टेक्निकल मुद्दों को ध्यान में रखते हुए फिर से आरक्षण देने के बाद फिर से सुप्रीम कोर्ट जो है सवाल खड़ी नहीं करनी चाहिए। इसलिए जो है पूरी तरीके से पढ़ाई कर कर, अभ्यास कर कर जो है एक फुल प्रूफ जो है, जो फुल प्रूफ न्याय देने का काम जो है मराठा समाज को ये सरकार करेगी।
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे.
असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.